नमस्कार भावानो, आज जबरदस्त अशी लढत झाली. तुम्ही खानापूर तालुक्यात झालेले मैदान तर आज पाहिलंच असेल मित्रांनो, पी थ्री लाईव्ह वरती. आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत मित्रांनो भारत होता आणि ही गाडी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी मारली मित्रांनो. एक नंबरचे मानकरी झाले. किती बरं वाटलं ही गोष्ट ऐकून. भरपूर दिवस सर्जाला गुलाल भेटत नव्हता मित्रांनो आणि आज ह्या मैदानामध्ये सर्जाचा जबरदस्त असा कमबॅक झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका सर्जा मित्रांनो पुन्हा एकदा मैदानात गाजवताना आपल्या सर्वांना दिसला मित्रांनो. प्रथम क्रमांकाचे बक्षीस मित्रांनो सर्जाला भेटलेलं आहे. हे मैदान एवढं सुंदर असं पार पडलं मित्रांनो. ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं हे मैदान झालं होतं मित्रांनो. आणि ह्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचे मानकरी म्हटले तर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा हा आज त्या मैदानामध्ये मित्रांनो एक नंबरचा मानकरी झाला. आता सर्जाचा तर कमबॅक झालाय मित्रांनो. आता आपल्याला फक्त बकासूरचा कमबॅक कधी होतोय ह्याचीच वाट बघायची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि बकासूरचा कमबॅक सुद्धा लवकरच आपल्याला पाहायला भेटेल, कारण येणाऱ्या कोरेगावच्या मैदानात मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो, येणाऱ्या कोरेगावच्या मैदानात बकासुर आणि मथुर आपल्याला ही महाराष्ट्राची टॉपची जोडी पळताना दिसेल मित्रांनो. ह्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना ड्रायव्हर दिसलेच पाहिजेत मित्रांनो, दिसणारच आहेत. आणि ही गाडी सुद्धा जबरदस्त असं मानाचं मैदान आहे मित्रांनो. हे मानाचं मैदान दशम हिंद केसरी बकासुर आणि सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर ही दोघच मारणार मित्रांनो. आणि आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर ह्या गाडीवर बसून पुन्हा एकदा हिंद केसरी किताबाचे मानकरी होणार आहेत मित्रांनो. आणि आज सर्जानं तर कमबॅक केलेलाच आहे, आता आपला बकासुर सुद्धा कमबॅक करायला वेळ लावणार नाही मित्रांनो. जबरदस्त असा कमबॅक झालेला आहे सर्जाचा. व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.